अजित पवारांच्या भाषणादरम्यान मराठा आंदोलक घुसले. वसमतमध्ये जनसन्मान यात्रेत गोंधळ घालण्याचा प्रयत्न. महाराष्ट्राची माफी मागतो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. शिवराय पुतळा कोसळल्या प्रकरणी अजित पवार बोलले. पुतळा प्रकरणात शरद पवार राजकारण करतायत, देवेंद्र फडणवीस यांचा थेट आरोप. मविआला केवळ राजकारण करायचंय, पुतळा लवकरात लवकर उभारू, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं पत्रकार परिषदेत वक्तव्य. मालवणात राणे समर्थक आणि शिवबाठा जोरदार राडा. आदित्यचा भर पावसात भिजून कार्यकर्त्यांना संबोधन. पुतळा प्रकरणावरनं कोकणात आजी माजी शिवसैनिक भिडले. शिवरायांच्या पुतळा उभारणीत भ्रष्टाचार, विरोधकांचा हल्लाबोल. हुतात्मा चौक ते गेटवेपर्यंत काढणार मोर्चा. राजकोट किल्ल्यावर नेत्यांचा राडा, ठाकरे राणे समर्थक आमने सामने. दोषी असणाऱ्याला कायमचं जेलमध्ये टाका, अन्यथा सखोल परिणाम सरकारला भोगावे लागतील. मालवण पुतळा प्रकरणावरून मनोज जरांगे यांची टीका.